आज आपण साधा आणि सोपा पोहे व बीटपासून एक मस्त खमंग खुसखुशीत पराठा बनवणार आहोत. इथे साहित्य घेतलं, एक कप पोहे, थोडी कोथिंबीर, एक बीट, थोडंसं गाजर, एक हिरवी मिरची, चार ते पाच कढीपत्त्याची पाने, पुदिना, एक चमचा आलं लसूण पेस्ट आणि गव्हाचं पीठ आणि आपण काही मसाले टाकणार आहोत. आता त्याच्या आधी मी हे पोहे जे आहेत ना हे चाळणीने चाळून घेऊन मी नंतर ह्याला मिक्सरच्या भांड्यात काढून ती बारीक पु पेस्ट करणार आहे, एकदम बारीक वाटणार आहे. आता बीट खायला मागत नाहीत मुलं, त्याच्यामुळे मी ह्याची सरळ पेस्ट करणार आहे मिक्सरच्या भांड्यात टाकून. पुदिना घेतला आहे मिक्सरमध्ये, एक हिरवी मिरची, कोथिंबीर, गाजर आणि बीट ह्याची सरळ मी पेस्ट करणार आहे. असंच टाकलं तर मुलं खाणार नाहीत म्हणून. इथे आपण पोह्याची जी पावडर करून घेतली होती ती घेतली आहे प्लेटमध्ये. त्याच्याबरोबर मी गव्हाचं पीठ घेतलं आहे, दोन मोठे एक चमचा आलं लसूणची पेस्ट घेतली आहे. जे वाटण मिश्रण तयार करून घेतलं होतं बीटचं आणि गाजरचं ते सुद्धा घातलं आहे. एकदम बारीक पेस्ट केली आहे मी त्याची. चवीपुरतं मीठ घातलं आहे. आता काही मसाले टाकणार आहोत आपण. अर्धा चमचा हळद घातली आहे, अर्धा चमचा धनेपूड, अर्धा चमचा जिरेपूड घातली आहे आणि अगदी थोडंसं लाल तिखट घातलं आहे. आता हे सगळं मिश्रण आपल्याला आपण जे पोहे व गव्हाचं पीठ घेतलं आहे त्याला व्यवस्थित मिसळून घ्यायचं आहे. त्याच्यामध्ये सुरुवातीला मी काहीच पाणी नाही घातलं आहे. नंतर हळूहळू करून मी ज्या मिक्सरच्या भांड्यात जे वाटलं होतं त्याच्यातच पाणी घालणार आहे. या भांड्यामध्ये पाणी घाल घालून घेतलं आहे मी आणि थोडं थोडं करून आपल्या पिठावर घालून पूर्ण व्यवस्थित पीठ मी मळून घेतलं आहे. पूर्ण पीठ व्यवस्थित मळून झालेले आहे. आता ह्याच्यावर मी एक चमचाभर तेल ओतणार तेल टाकणार आहे आणि पुन्हा एकदा व्यवस्थित मिक्स करून घेणार आहे, म्हणजेच मळून घेणार आहे. पीठ व्यवस्थित मळून झालेलं आहे आपलं. आता हे साईडला ठेवणार आहे मी दहा पंधरा मिनटं. डब्यात काढून घेतलं आहे मी आणि झाकून ठेवणार आहे. आता आपण याचे पराठे तयार करायला घेऊया. लिंबा एवढा गोळा घेतला, आपल्या साध्या गव्हाच्या पिठात बुडवून घेतला आहे तो. आता आपण जशी चपाती लाटतो त्या पद्धतीने नॉर्मल ही पोळी खूपच छान लाटली जाते. फक्त याच्यामुळे पो याच्यामध्ये पोहे असल्यामुळे याच्या साईडला तडे पडतात, तुम्ही बघू शकता. मी पीठ थोडंसं जास्त लावलं आहे. व्यवस्थित अगदी अलगद हाताने लाटली जाते ही चपाती पराठा. जास्त पातळ नाही लाटला आहे, तुम्ही बघू शकता. आता आपण ह्याला गोल राऊंडरने कट करून घेणार आहोत. तुमच्या घरातलं जे कुठलं भांडं असेल त्याने तुम्ही कट करू शकता. माझ्याकडे ही प्लेट होती, त्याने मी कट करून घेतलं आहे. खूप मस्त होतो पराठा. पराठा तयार आहे. मी आधीच तवा तापत ठेवला होता. एक दो दोन ते तीन थेंब मी तेल घातलं आहे आणि व्यवस्थित पसरून घेतलं आहे.
तुम्ही बघू शकता. आता आपण जो तयार केलेला पराठा आहे तो व्यवस्थित उलटवून घेतला, टाकून घेतला आहे मी. आता हा आपल्याला खरपूस होईपर्यंत शेकून घ्यायचा आहे छान पद्धतीने. दोन्ही साईडने खरपूस शेकून घेतला आहे मी. थोडंसं तेल घालते आहे, तुम्ही तूप, बटर, तेल काहीही लावू शकता. एक हेल्दी नाश्ता किंवा एक हेल्दी ऑप्शन तुम्ही हा पराठा मुलांच्या डब्याला सुद्धा देऊ शकता. या पद्धतीने आपला हेल्दी पोह्याचा पराठा तयार आहे. आता हा मी जाळीवर काढून घेते आणि पुढचे सगळे पराठे असेच करून घेते. जाळीवर घातल्यामुळे जी त्याच्यातली वाफ असते ती निघून जाते आणि पराठा ओलसर होत नाही किंवा चपाती आपली ओलसर होत नाही. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका आणि रेसिपी कशी वाटली हे नक्की कमेंट करून सांगा. पुन्हा भेटूया नेक्स्ट रेसिपीसोबत, तोपर्यंत धन्यवाद.